6 दिवसात तब्बल 700 पेक्षा जास्त पाकिस्तानी नागरिकांनी भारत सोडलाय. अटारी वाघा सीमेच्या मार्गे 700 पेक्षा जास्त पाकिस्तानी नागरिकांनी भारत देश सोडलाय. 1000पेक्षा जास्त भारतीय नागरिक हे पाकिस्तानमधून भारतात परत आलेले आहेत. 24 एप्रिल रोजी सरकारनं जाहीर केलं होतं की भारतामध्ये असलेल्या पाकिस्तानी नागरिकांनी 27 एप्रिलपर्यंत देश सोडावा आणि वैद्यकीय व्हिसाधारकांना 29 एप्रिलपर्यंतची मुदत दिली होती. पण राजनैतिक, अधिकृत आणि दीर्घकालीन व्हिसाधारकांना लिव्ह इंडिया नोटीसेपासून वगळण्यात आलं. 12 प्रकारच्या अल्पकालीन व्हिसा असलेल्या पाकिस्तानी नागरिकांसाठीची ही मुदत रविवारी संपली. सरकारनं भारतीय नागरिकांना पाकिस्तानमध्ये प्रवास टाळण्याचा आणि सध्या पाकिस्तानमध्ये असलेल्यांना शक्य तेवढ्या लवकर भारतात परत येण्याचा सल्ला दिलाय. 1000पेक्षा जास्त नागरिक हे पाकिस्तानमधून आता भारतात परत आलेले आहेत, तर 700 पेक्षा जास्त नागरिक हे भारतातून पाकिस्तानात परत गेलेत. 6 दिवसात 786 पाकिस्तानी नागरिकांनी भारत देश सोडलेला आहे. अटारी वाघा बॉर्डरवर झालेली गर्दी, वाहनांची लागलेली रांग सुद्धा आपण पुढारी न्यूजवर पाहिली, कारण मुदत फक्त 2 दिवसांची होती आणि वैद्यकीय व्हिसा असणाऱ्यांना पुढचे 2 दिवस वाढवून दिले होते, मात्र आता त्यांची सुद्धा मुदत संपली. त्यानंतर इतर जे राजनैतिक अधिकारी होते, इतर जे अधिकारी किंवा दूत इथं होते राजकीय, त्यांना सुद्धा जाण्यासाठीची मुदत दिली गेलेली होती. आणखी तपशील आपण घेऊयात. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. सुशांत, या संदर्भात आणखी काही तपशील आहेत का? आता आणखी मुदत कुठली सरकारकडून वाढवून दिली गेलेली आहे की ही मुदत आता पूर्णपणे संपली आहे?
ते आपण जर बघितलं असेल तर पहलगाम हल्ल्यानंतर खऱ्या अर्थानं जे पाकिस्तानी भारतात राहतात त्यांना 27 तारीखपर्यंत भारत सोडण्याची मुदत देण्यात आली होती. त्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर आतापर्यंत जवळपास 786 पाकिस्तानी नागरिकांनी अटारी वाघा सीमेचा मार्ग पकडत पाकिस्तान गाठलेला आहे. तर यामध्ये आपण जर बघितलं असेल तर काही भारतीय नागरिक, 1376 भारतीय नागरिक ते पाकिस्तानहून अटारी वाघा सीमेद्वारे भारतात पुन्हा परतले. त्यामुळे आपण जर पाहिलं असेल तर 24 एप्रिल रोजी सरकारने जाहीर केलं, त्यानंतर पाकिस्तानी नागरिकांनी 27 एप्रिल पर्यंत देश सोडायचा होता, त्यानुसार ते आता देश भारत सोडत आहेत. तर वैद्यकीय व्हिसा धारकांना 29 एप्रिल पर्यंत मुदत देण्यात आली होती. मात्र राजनैतिक, अधिकृत आणि दीर्घकालीन व्हिसा धारकांना लिव्ह इंडिया नोटीस पासून ते वगळण्यात आले होते. त्यामुळे आपण जर बघितलं असेल तर आता जी आकडेवारी आपल्या समोर येते त्यानुसार 786 पाकिस्तानी भारत सोडून पुन्हा एकदा गेलेले आहेत त्यांच्या देशात. त्यामुळे आता एकीकडे आपण जर बघितलं असेल तर भारत मोठी कारवाई करण्याच्या तयारीत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील संरक्षण दलाची त्यांची बैठक झाली, त्यानंतर खऱ्या अर्थाने आता भारत पुढची पावलं काय उचलते हे बघणं महत्वाचं आहे. मात्र याच पार्श्वभूमीवर कुठेतरी पाकिस्तानी जे होते 786 त्यांनी आता भारत सोडलेला आहे.
जी, धन्यवाद सुशांत दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.